कालची परिस्थिती अशी झाली होती का सभापती आले की नारळ फोडाच्या गर्दीमध्ये कमीत कमी शंभर रुपये शेत
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय पांढुर्ली मार्केट येथे. आज आवक खूप कमी प्रमाणात आहे, तर बघूया आजचा बाजारभाव.
नाही. दोनशे दोनशे लाव.
एकशे पन्नास, एकशे पन्नास. एकशे पन्नास.
दोनशे लाव.
एकशे साठ रुपये लावतो जाय.
नाही. लिहून लिहून घे लिहून
किती झाड आहे पूर्ण?
अं, साडेतीनशे हा.
साडेतीनशे ना? लवकर जाऊ दे भाऊ हा.
हा.
शुभ आकडा.
एक्क्याऐंशी कर.
हा शुभ आकडा.
एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी नाही नाही एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी
ए तुझ्या मान ठेवायचंय मान ठेवायचंय तुझ्या नाही जाऊ दे मग, तुझ्या मान हातात चाल
एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी कर ना.
बस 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 बस.
काय भाव दिला आज
आज अं, दोनशे सव्वा दोनशे रुपयानं माल अं, जाऊ राहिली. कालची परिस्थिती अशी झाली होती का सभापती आले की नारळ फोडाच्या गर्दीमध्ये कमीत कमी शंभर रुपये शेतकऱ्यांची चांगली ठोकली होती. आज मार्केटमध्ये परिस्थिती पहा, कुठंच माल नाही. आज असं आहे, अजून अर्धा एक तास जे शेतकरी थांबतील त्यांचा माल दोनशे ते अडीचशे रुपयाने मोकळा मोकळा जाणार आहे. आता दोनशे मागू राहिली, थोडा वेळ थांबा, कंप्लीट अडीचशे रुपये होणार आहे. क्वालिटी आणि क्वांटिटी थोड्या टायमात समजून यांना.
माले चांगली काय द्यायची नाही
हा.
पंडित आगे श्याम
एकशे सत्तर रुपये हं? मग एकशे ऐंशी रुपये
लावा माल पहिला सोडाय
खाली करा पहिलाच थोडा मग
खालीवर सारखं
एकशे ऐंशी रुपये काय अपेक्षा आहे
ठीक झाली का दादा
सत्तर त्रेसष्ट
हा
हा
त्रेसष्ट
काय लाईन ती झाली का मग?
काय सांगितलं याचं दादा
अडीचशे सांगितलं
द्यायचं काय फायनल बोला ना एकशे साठ रुपये
बोला तुम्ही बोला आम्ही नाही एकशे ऐंशी म्हणते तर नाही म्हणतो
हा मग एकशे ऐंशी लावा.
एक मिनिट.
काय द्यायचं बोला ना पटकन फायनल.
काय होईल फायनल
सांग सोमाशेठ दोनशे तीस रुपये.
हा?
दोनशे तीस.
दोनशे रुपये होईल का? होत आहे का?
दोनशे तीस लावून द्या.
हा?
दोनशे तीस लावून द्या.
दोनशे होईल का? हा?
हॅलो.
दोनशे वीस लावा चला.
दोनशे रुपये फायनल.
हा.
आजची काय परिस्थिती शेत?
आज बाजाराची परिस्थिती जसे मालाची क्वालिटी आणि प्रतवारीनुसार दीडशे पासून दोनशे रुपयापर्यंत मार्केट आहे.
धन्यवाद कुठून आला तू?
आम्ही शिवड्यावरून आलोय.
आजची काय बाजारभाव आहे?
आजची बाजारभाव सुरुवातीला एकशे साठ दीडशे अशी होती, आता दोनशे पर्यंत आली.
काय भाव दिला आपला
आपला अजून व्यवहार चालू आहे.
काय भाव मागताय
मागताय दोनशे एकशे एकाहत्तर पंच्याहत्तर अशी मागणी झाली.
परवडतं का आपल्याला?
परवडत आम्हाला नाही. टमाटा उत्पन्न खर्च त्याचा अडीचशेच्या वर कॅरेटला खर्च पडतोय. त्याच्यात काय व्यापारीच मोठे होते, शेतकऱ्याला काय नाही. शेतकऱ्याला फक्त हमाली होती, दुसरं काय नाही, रुपया नाही निघत.
काय भाव दिले?
हा?
दीडशे दोनशे
आपला काय माल काय भाव गेला माल परवडतं का आपल्याला
आपला दीडशे रुपये नाही परवडत.
नाही नाही तुझा आकडा लावा ना व्यवस्थित
एकावन्न पाठवलं ना
करा ना तुम्ही जर आता मागच्या सगळ्या वक्कल खाली केलं या वर्षी तुम्ही ते करू राहिले.
द्याय जाऊन मी लपसी आतमधून मंदिरापासून जाय म- तुला माझ्या कटकट झंझट नाही नाही तुला माझ्या कटकट झंझट नाही द्यायचं त्या मान मोकळेपणाने दे.
वीस एकसष्ट म्हणतात ते माहिती अहो मागच्या वर्षी तुम्हाला प्रत्येक सगळं खाली केलंय हो दुसरा थोडा तो
कसं आहे, मला पाहिजे थोडं बारीक बिरीक निघाल आपण समोर गेलं नाही जा तू पटकन जाय एक काम कर मंदिरापाशी जाऊन चल हे मंदिरापासून अं, मिल बसी.
काय भाव दिले
दोनशे रुपये
परवडतं का आपल्याला
काय असं काय परवडत एवढ्या भावात कुठं पैसे नाही होणार आहे का नव्वद झाले
काय भाव
मग बोला ना तुम्ही.
दे घेतो बोला सत्तर रुपये.
आज आवक क- कमी झाली मोठ्या प्रमाणात.